आपल्याला व्यवसायाची कोणत्याच सुरुवात जर करायची असेल तर आपण एक हजार दिवस वाट पाहायची त्याच्यावाली, का लगेच आपल्याला नफा नाही पाहायचं.
हं.
एक हजार दिवस वाट पाहायची, कोणत्या धंदा करा तुम्ही.
नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या भेटीला आज आपण नवीन विषयासह या ठिकाणी अ, आलेलो आहे आणि आज हे बंदीस्त शेळीपालन आज आपण बघणार आहे आणि तुमचा फारसा वेळ न दवडता आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, कैलास लकडे, निमगाव सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, आपण हे जे बंदीस्त शेळीपालन सुरू केलं आहे त्याच्याविषयी आम्हाला माहिती सांगा.
बंदीस्त शेळीपालन चांगलं आहे ते, एक शेतीला एक जोडधंदा आहे त्याचा.
हं.
तर जर पाहिजे असेल तर मग ते जोडधंदा असा टाकला की आपल्या शेतीला काहीतरी एक पर्याय म्हणून पाहिजेच बुवा, असं काहीतरी.
नक्की. बरोबर.
शेतीच्या भरोश्यावर काहीच नाही असं एक.
म्हणजे जोडधंदा म्हणून तुम्ही याची सुरुवात केली.
हां,
तर काय कधीपासून सुरुवात केली सर, हा जरा सांगा सर.
मला याला दोन वर्ष झाले आता.
हां हां.
मी सुरुवातीला उस्मानाबादी शेळीपासून सुरुवात केली.
बरं, पहिल्यांदा उस्मानाबादी शेळ्या आणल्या तुम्ही.
हां, त्या पंचवीस शेळ्या आणल्या होत्या उस्मानाबादी.
किती शेळ्या आणल्या सर? हां हां हां.
आणि नंतर मग उस्मानाबादीचा एक असं अडचण आली का दूध कमी असल्यामुळं तर बकऱ्याचं भागत नव्हतं ते, पोट भरत नव्हतं.
हां. हां. बरं.
एक पिल्लाचं पोट भरा, दोन पिल्लाचं पोट भरत नव्हतं. तर मग मग त्या कमी केल्या. मग त्या त्या पस्तीस त्या त्या पंचवीस आणि त्या दहा अशा पस्तीस, परत पंधरा पाठी त्या कमी केल्या.
हां. हां. हां.
मग नंतर मी काठेवाडी शेळी घेतली.
हां हां हां. बरं.
काठेवाडीचा एकदम दुधाला चांगली शेळी, बकरे चांगले होत्या आणि दुधाला एक टाईम एक लिटर सव्वा लिटर दूध देते एका टायमाला.
हां हां. बरोबर. सर, आता या आपल्यासमोर शेळ्या आहे, आपण तेही डिस्कस करूया. आता ह्या ज्या शेळ्या आहे, या सगळ्या अं, कोणत्या जातीच्या आहे?
या काठेवाडी आहे आपल्या
या सगळ्या बसलेल्या या सगळ्या काठेवाडी आहे.
काठेवाडी.
हां हां. या काठेवाडीचं वैशिष्ट्य, यांचं शि शिंग असं पिळलेलं असतं का?
शिंगाला पिळ राहतं आणि लोळी राहते खाली.
अच्छा, लोळी म्हणजे लोळी असणं हे त्या काठेवाडीचं वैशिष्ट्य आणि शिंग पिळदार शिंग.
आणि त्या चेहरा, हा चेहरा जो जो राहतो तो चेहरा ते एक नाक असं पोपट हे राहतं ते.
हां. थोडंसं. हां हां हां, अशी उभट आहे थोडंसं वरती उन.
हा, पोपट नाक असं राहतं.
बरोबर बरोबर. हां, नक्कीच नक्कीच. आता इथं पण ही उभी आहे.
गाभण आहे आता या.
हां ना, या सगळ्या.
आज आहे तो सोजत बोकड आहे ना, सोजत.
हां ना, याची का म्हणजे छान असे कान आहे हो, मोठे मोठे कान आहे. नंतर याचे पण पिळदार शेंग म्हणजे हा.
हा,
वा वा वा. आज याची किंमत काय सांगितली तुम्ही? का म्हणजे याला न- जी मागणी आहे, तुम्ही म्हटले की मागणी आली होती याला.
मागणी पस्तीस हजार मागणी आली.
हो ना, पस्तीस हजाराला मागणी आली होती.
हा हा,
पण आता सध्या तुम्हाला तो द्यायचा नाही आहे.
द्यायचं नाही ना आपल्याला. अजून आपल्याला आता शेळ्यालाच लागेल ना आपल्याला.
वा वा. बरोबर, नक्कीच नक्कीच.
आपण इकू पण आपल्याला तेवढंच माग घ्यावं लागेल ना परत, किंवा मग लहान घ्यावं लागेल मग आपल्याला मग.
तेवढाच महाग घ्यावा लागेल, म्हणजे वाढवावं लागेल नंतर, मग काही दिवस ते आपल्या अंगावर राहतील शेळ्या.
हां हां,
नक्कीच नक्कीच. हा पहिल्यांदा तेव्हा जेव्हा विकत घेतला तुम्ही का घरचा आहे?
नाही, विकतच घ्यायला.
हा ना, कितीला विकत घेतला होता?
हा मी एकवीस हजारला आणलेला आहे.
हो ना. आता खूप छान असा म्हणजे तयार झालेला आहे आणि म- बघा तुमच्या सगळ्या शेळ्यांची क्वालिटी पण खूप सुंदर आहे. अ, बंदिस्त असून सुद्धा म्हणजे आपल्याला असं वाटतं की बंदिस्त शेळीपालन आपण म्हणतो, परंतु
ही एक अ, सोजतपुरात उस्मानाबादी पाटी आहे.
हो ना. आता हे उस्मानाबादीचे प- कान लांब म्हणायचे का मग?
नाही नाही, बोकड ज्याच्यावर जातं ना, बोकड जसा तसंच
हो ना. तसेच हां हां, जरी क्रॉस केलं तरी बोकडच्या जात.
बोकडच्या याच्यावर जाणार.
हां बरोबर. आता हो ना, चांगली वाढ आहे हो.
ती सहा महिन्याचीच पाट आहे ती. हम्म. आपल्याला व्यवसायाची कोणत्या सुरुवात जर करायची असेल तर आपण एक हजार दिवस वाट पाहायची त्याच्यावाली, का लगेच आपल्याला नफाही नाही पाहायचं.
हं.
एक हजार दिवस वाट पाहायची, कोणत्या धंदा करा तुम्ही.
लगेच तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्हाला रिटर्न येण्यासाठी.
हां, तुमचं लगेच भांडवल लगेच मोकळं होणार आहे असं लगेच टाकलं नाही पहिल्याच याच्यामध्ये भांडवल मोकळं होईल. त्याच्यात थोडंफार मरतूक होती, मरतूक होणार होतीच आहे. ती काय शंभर टक्के असं सक्सेस होत नाही.
बरोबर
मग थोडीफार मरतूक, एखादी शेळी मेली, बकरं मेले, एखादी गाभवली, एखादी शेळीने एकूण एखाद्याला मारलं, मग ती गाभडती व झालंय तसं ना, होते मारामारी होतेच जनावरांच्या शेवटी ते मारामारी करून खा खाना खायला टाकलं तर.
बरोबर. का हं. नक्कीच. हां, मारामारी होऊ शकते. हं. त्याही शक्यता आहे.
हां, म्हणजे कमी कमी हजार दिवस तरी वाट पाहायला पाहिजे कोणत्या व्यवसाय जर टाकलं तर.
हं.
मग ते हजार दिवसाची मी वाट पाहिली म्हणून मग आता दुसरा मावलं बोकड पालनच्या याच्यामध्ये घुसायचं चालू आहे.
पाऊल तुम्ही टाकू शकताय.
हां, कारण यातून हां
आज तुम्ही तुम्हाला सेटल वाटतंय, एक अ, म्हणजे अपेक्षित व- उत्पन्न तुम्ही घेतलंय.
हां
काय उत्पन्न सा साधारण तुम्हाला वाटतं सर? अ, तुम्हाला जे उत्पन्न आलं, वार्षिक उत्पन्न काय आलं साधारण?
मग दोन वर्षात फक्त मी चाळीस बोकड विकले ना आणि पंधरा पाठी, आणि ते जे मी विकलं ना पाठी आणि हे शेळ्या,
हं, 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 हं. तुम्ही जो इन्व्हेस्टमेंट केलं ती इन्व्हेस्टमेंट निघाली का?
ते माझं बा दोन वर्षामध्ये मोकळं झालं.
वा वा वा, फार फार महत्त्वाची गोष्ट आहे.
कारण मी मला जवळ सा साडेतीन शेडचं लगेच व पैसे वसूल होते, याची स्थायिक आहे. समजा शेळ्याच्या किमतीच्या वसूल झाल्या.
स्थायिक आहे.
मी उस्मानाबाद शेळी आणि पाठीच्या विकल्या, त्या सव्वा तीनशे रुपये किलोने विकल्या त्या, ते मी तेराशे किलो विकलं पाठी आणि हे.
हो. वा वा. हां हां.
तिथंच सगळं भांडवल मोकळं झालं ना माझ्यावर परत.
छान.
पाठी वाढल्या, गाभण शेळ्या मी विकल्या परत, ते वजन वाढले.
बरोबर.
मी पहिल्या शेळ्या कोणत्या खाली आणल्या होत्या, काही गाभण काही दुधाच्या अशा खाली, मग इडे येऊन लावल्या.
हं, हं, हं. बरोबर बरोबर बरोबर.
मग नंतर आपल्याकडे परत ते वजन वाढले, पाठी विकल्या, मग ते मी तेराशे किलो विकलं मी.
नक्कीच. वा वा.
तिकडे शेळ्याचं पहिले जे आपण भांडवल जे गुंतवलं होतं ते मोकळं झालं मग, असं झालं.
नक्कीच ते नाही. पण आता इनिशियली एक विचारतो की तुम्हाला ठीक आहे, एवढे सगळे व्यवसाय आहे शेतकऱ्याच्या भोवती, शेळीच पालन करावं आणि तेही बंदिस्त करावं, ही कल्पना कशी सुचली?
बंदिस्त म्हणजे आपलं घरगुती जर एखादी शेळी जर तिच्या तिच्यावर अभ्यास करेल, एक घरी जर शेळी जर ठेवली, तिच्यापासून आपल्याला वार्षिक उत्पन्न किती भेटेल, मग अशा जर दहा शेळ्या जर ठेवल्या तर किती भेटेल, मग असं वाढत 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 पुढं जायचं.
हां. बरोबर, बरोबर.
कारण पहिली एक घरी शेळीच होती ना, त्याच्यावर तो अनुभव काढला मी.
त्यात चांगला अभ्यास केला.
हां.
काय हिचं आर्थिक गणित आणि मग तुम्ही हे गणित जुळवलं.
हां.
वा.
कारण काय घरी प्रत्येक घरी अशा म्हणजे शेळ्या राहते, एक दोन एक दोन शेळी सासूरवाशीन समजा.
नक्कीच, नक्कीच, नक्की, नक्कीच.
त्यातून एक असाच अ, शेती एक एक मी एक गोट फार्म टाकायच्या आधी माझी फुलर होती अडीच बिघे.
हां.
तिला असं दिवाळीच्या पिरियडमध्ये बाजार नव्हती. एक अनुभव, खरा अनुभव सांगतो तुम्हाला.
बरोबर. हां, खरं आहे. बरोबर.
त्याच्यात ते बाजार नसल्यामुळे जेव्हा मेंढ्या मी बसवल्या,
हां.
फक्त कालवण करून खाल्लं त्या फुलोरीचं, फक्त टोटल अशी कमराला फुलोर लागत होती.
Correct, correct.
मग ते मेंढ्या जेव्हा बसवल्या त्याच्यामध्ये, त्या त्या मेंढ्यावाला जे एक कोर होतं बारीक, ते त्याला म्हणलो का रे शाळा जात नाही, शाळा शिकायची.
हां.
तो म्हणतो मामा शाळा काय, शाळाला काय घेऊन बसल्या म्हणे, आम्ही कालच दोन बिघाची खरेदी करून आलो म्हणे. म्हणलो का बरं? म्हणलं हे मेंढ्याची जेवर म्हण, आमच्या काय नाही म्हणून या जागेवर म्हणलो इथंच एवढ्या परिसरात, या याच वावरामध्ये, या जमिनीवर.
नक्कीच, नक्कीच.
मग मी डोक्यात घेतलं, म्हणलं त्या हे जर फिरणारे लोक जर असं करू शकता, आपण आपले जमीन आहे सगळे चारे केल्यावर होऊ शकतं ना.
स्थायिक आहे आपण.
हां, लई त्यांच्या वाणीत हे एक खरं आहे, त्या फिरस्त्याची जनावरांपेक्षा क्वालिटी थोडी कमी आहे बंदिस्तमध्ये, त्यांचा व्यायाम होतो.
नक्कीच हा थोडासा फरक पडतो, व्यायाम होतो. फिरणारी जाते तशी शेळी म्हणजे इकडं जा तिकडं जा.
हां, त्यांना हर प्रकारचा शेंडा भेटतो ना, तसं यांना हर प्रकारचा शेंडा नाही ना.
बरोबर. हं.
हे थोडी त्या शेळीत आणि या शेळीत आम्ही आता फिरणाऱ्या शेळ्या पाहतो ना इकडं आमच्या इकडं थोडा फरक आहे.
नक्कीच, नक्कीच.
या थोड्या थोड्या हलक्या दिसत्या आणि त्या थोड्याशा फिरणाऱ्या शेळ्या क्वालिटी
तरी पण क्वालिटी चांगली आहे तुमची, असं काही नाही. आता मी म त्याही शेळ्यांकडे गेलो होतो, तर माझ्या अंदाजानुसार इथं कुठेही असं त्यांना कमी पणा केलेला नाही. तुम्ही भरपूर त्यांना छान सांभाळलं आहे.
आता आपले जे प्रयत्न ते का आपण करीत राहतो.
आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही प्रेम लावलं त्यांना, आता प्रत्येक शेळी जवळ येते नाही का, तेही महत्त्वाचं आहे.
हां हां, असं.
खूप छान असं मार्गदर्शन केलं आमच्या प्रेक्षकांना. सर, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला आणि तुम्ही आमच्यासाठी जो वेळ काढला त्याच्याबद्दल आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे आपले खूप खूप धन्यवाद सर.
नमस्कार.